वाणीचा प्रताप दाखवाच, चला पुढे. असं ऐकल्याबरोबर वळून पाहिलं तर गावबा काकाचे डोळे पाण्यानं डबडबले, पाण्यानं डबडबले. तर चोपदारानं विचारलं, गावबा काका माझं आयुष्य गेलंय आतापर्यंत, आतापर्यंत मी पाहिलं नाही मालकांनी उपरणं कोणाच्या अंगावर टाकलंय, आतापर्यंत बघितलं नाही कोणाच्या अंगावर उपरणं टाकलेलं, ते तुमच्या अंगावर उपरणं टाकले, ह्या उपरण्याचा प्रताप आहे, चला. तरी गावबा काकाचे पाय वडत नव्हते. चोपदार दादा एकदा मालकाची भेट करून पुन्हा येऊ द्या. पुन्हा गेले, पाहिलं गावबा परत आलात तुम्ही, तुम्हाला मी आदेश दिलाय, माझा आदेश मोडता, आज व्याख्यान तुम्ही द्या, प्रवचन रामायण काय असेल, भागवत असेल आज तुम्ही करायचंय, मोठमोठाले पंडित आले, आज सांगा माझ्या जागेवर तुम्ही. डोळे रडत नव्हते, अंतःकरण रडत होतं, मान वाकलेली होती आणि दोन्ही हात छातीवर होते आणि सांगितलं, मालक तुमच्या जागेवर मी कसं बोलू. चोपदारांना सांगितलं पुढे घ्या जवळ. दोन्ही चोपदारांनी गावबा काकांचे दंड धरले आणि शांतिब्रह्म एकनाथ महाराजांच्या जवळ नेलं, मालकांच्या पायावर डोकं ठेवलं आणि शुद्ध अंतःकरणाने पाठीवर थाप टाकली. शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी गावबा काकाच्या पाठीवर थाप टाकली, थाप, आणि तोंडावर हात फिरीला, गावबा मी सांगतोय तुम्हाला, जा मी सांगतोय तुम्हाला. ती हात पडण्याच्या थाप पडली पाठीवर आणि नाथांच्या आसनावर बसण्याची हिंमत होत नव्हती, होत नव्हती हिंमत. तरी पण चोपदारांनी बसायला लावलं आणि त्या आसनावर बसले आणि नाथ बाबा जे विवेचन करतात ते विवेचन सुरू केलं. शांतिब्रह्म एकनाथ महाराजांना प्रणाम केला, तो मनोमनी प्रणाम केला, नाव घेऊन प्रणाम नाही केला. का नाव घेऊन प्रणाम नाही केला? कारण समोरचे लोक शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचं ऐकायला आलते. आपण जर एकनाथ महाराजांना प्रणाम करावा तर लोक म्हणतील हा नाथांना प्रणाम करतो खैरमोडे महाराज, मग हा कोण आहे? पटापटा लोक उठून गेले असते. म्हणून अंतकरणाने नाथबाबांना प्रणाम केला, अंतकरण नाथबाबांच्या चरणावर झुकलं आणि वेदांत सांगायला सुरुवात केली, नाथ भागवत सांगायला सुरुवात केली, रामायणातले प्रसंग सांगायला सुरुवात केली. तर त्यावेळेला ज्या व्यक्तीने चारही वेद मुखोद्गत केलते, ज्या व्यक्तीनं चारही वेद मुखोद्गत केलते, ग्रंथ वाचू वाचू काही आचार्य होते, काही पंडित होते, काही शास्त्री होते, ग्रंथ वाचिता वाचिता त्यांच्या बोटाची कांडे उघडून गेली ती कांडे, एवढा अभ्यास केलेली लोक होती, इतका वेदांत एवढं प्रकांड विद्वान, सागराच्या व्यापकतेला लाजवील एवढी अस्खलित विद्वत्ता त्यांच्याकडे होती. त्याच्यातले पूर्ण वेद पाठ करणाऱ्या व्यक्तीनं हाताचं कोणतं बोट तोंडात घालावा हेच कळत नव्हतं. काय अस्खलित वेदांत आहे, काय रामायणातली प्रसंग आहेत, काय भागवतातल्या रुचा आहेत, काय ब्रह्मज्ञानाचं तत्व आहे, काय सात्विकतेचा निर्वाळा आहे, काय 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 गोड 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 असं चिंतन आहे. त्यावेळेला चार वेद पाठ करणारी व्यक्ती तोंडात बोट घालत होती, तोंडात तोंडात तोंडात. प्रसंग त्या दिवसा विधीचा संपला. सगळी लोक दर्शन घेऊन जात होती. ही शास्त्री आचार्य पंडित सगळी जण जवळ आली आणि ज्यांनी पूर्ण प्रकांड विद्वत्ता अशी वेदाची अस्खलित विद्वत्ता होती त्यानं जटा मोकळ्या केल्या, जटा जटा स्वतःच्या मोकळ्या केल्या. गावबा काका खाली उतरले आणि ज्यांनी पूर्ण वेद पाठ केलेत त्यानं स्वतःच्या जटा मोकळ्या केल्या आणि त्या जटाने गावबा काकाचे पाय पुसले, पाय पुसले, पाय पुसले. नाथ बाबा काय विद्वान आहात तुम्ही. नाथ बाबा आज तुमच्या वाणीत प्रत्यक्ष ब्रह्म पाहिलंय. नाथ बाबा तुमच्या वाणीत आज प्रत्यक्ष वैकुंठातला मालक पाहिलाय. नाथ बाबा तुमच्या वाणीत आज प्रत्यक्ष भगवान शिवशंकर पाहिले. नाथ बाबा तुमच्या वाणीत आज प्रत्यक्ष रामचंद्र बघितले. नाथ बाबा तुमच्या वाणीत प्रत्यक्ष चारी वेद पाहिले, सहा शास्त्र पाहिले, 18 पुराण पाहिले, ऋषी मुनी योगी जपी तपी अनुरागी सर्व काही तुमच्या वाणीतून बघितलं. नाथ बाबा, नाथ बाबा, नाथ बाबा, नाथ बाबा. गावबा काकांनी हळूच हात पुढे केला आणि एवढ्या विद्वान व्यक्तीच्या तोंडाला हात लावला. माननीय पूजनीय वंदनीय प्रातस्मरणीय गुरुवर्य, तुम्ही ज्यांचा इतका आदर करता तो नाथ बाबाचा नौकर आहे. तो नाथ बाबाचा मी नौकर आहे, नौकर आहे, मी सेवक आहे त्यांचा. मग नाथ बाबा कुठे आहेत? महालात येत, महालात येत. चला, ज्या व्यक्तीला गोड खाण्याची इच्छा होती त्या व्यक्तीला इतकं उंच नेऊन ठेवलं. कृपा नाथांची.
कृपा कटाक्षे न्याहाळीले, आपुल्या पदी बैसविले,
आपुल्या पदी बैसविले,
बाप रखुमा देवीवर वेठले,
बाप रखुमा देवीवर विठ्ठले,
भक्ता झाले वरदान, कृपा कटाक्ष न्याहाळीले, कृपा कटाक्ष
भक्तादी झाले वरदान, कृपा कटाक्ष न्यावे, कृपा कटाक्ष न्यावे.
शांती ब्रह्म एकनाथ महाराजांची कृपा झाल्याच्या नंतर त्या म्हणून काय वानवाता नपुरे वाणी. पण याच्यातला एक मुद्दा सांगतो तुम्हाला. तुमच्या दिंडीत खैरमोडे महाराज हे चोपदार आहेत आणि चालू दिंडीत चोपदाराचा ड्रेस काढून जर दुसऱ्या चोपदाराला घातला तर ह्या चोपदाराला राग येतो. या मी घरापासून चलत आलो आणि महा ड्रेस कस काय दिला, राग येतो राग. आपल्या दिंडीतल्या विनेकाऱ्याचा इना घेतला आणि दुसऱ्या दिंडीला जर दुसऱ्या इनेकऱ्याच्या गळ्यात दिला एखाद्या माणसाच्या, ते म्हणला मी आळंदीपासून चलत आलो फलटण मधून काऊन घेतला बा? मी पंढरपूर पर्यंत देणार नाही. इना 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 द्यावं वाटतं का नाही? मग शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचं किती उदात्त अंतकरण असेल, किती सागरासारखं व्यापक विशाल अंतकरण असेल. दया ही शांती ब्रह्म एकनाथ महाराजांकडे होती. सर्वाभूती दया आणि साधू म्हणावे ऐशिया, ते शांती ब्रह्म एकनाथ महाराजांकडे दया होती. महाराज लक्षात ठेवा, बाळू महाराज कीर्तनकार झाल्याच्या नंतर कीर्तनकार त्याचं पोरग हो वाटतंय. ही परंपरा बाळू महाराजाच्या मुलानं चालवावायची वाटते. पण शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी तो सन्मान हरिपंडितांकडे न देता ज्या व्यक्तीला गोड वेळेला खाला भेटत नाही त्या व्यक्तीकडे एवढं परमोच्च पद द्यावा, ही विशाल व्यापक बुद्धी, हे सागरासारखं विशाल अंतकरण फक्त संतांचंच आहे. म्हणून त्या संतांचं वर्णन करण्यापेक्षा त्यांच्या पायावर डोकं ठेवणं हे उचित मानतात, म्हणून पहिलं कडवं.
काय म्हणू आता न पुरे हिवानी, काय म्हणू आता न पुरे हिवानी,
काय म्हणू आता न पुरे हिवानी,
न पुरे हिवानी, काय म्हणू आता न पुरे हिवानी,
काय
मस्तक चरणी ठेवीत, मस्तक चरणी ठेवीत, काय म्हणू आता ना पुरे ही वाणी, काय म्हणू आता ना पुरे ही
मस्तक चरणी ठेवीत, मस्तक चरणी ठेवीत,
पुरे ही वाणी,
काय म्हणू आता पुरे ही.